मित्रांनो, आज मी अ, एक अशा ठिकाणी आलेलो आहे अ, जे आपण बालपणामध्ये अ, पुस्तकात पाहिलेलं आहे, अ, सिनेमामध्ये पाहिलेलं आहे आणि त्याच देवीचं मंदिर आहे. थोडक्यात म्हणजे संत मुक्ताबाई यांच्या मंदिराकडे मी आज आलेलो आहे आणि अ, इथे महाराज आहेत.
हं.
आपण त्यांच्याकडून एक अ, शॉर्टकटमध्ये अ, आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय, कशी काय प्रकारे इथे अ, संत मुक्ताबाईंचं जे मंदिर आहे हे मुख्य मंदिर आहे, काय आहे आणि ह्या मंदिराच्या जे इतिहास आहे ते इतिहासामध्ये आपण जाऊन त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत.
हो, आपलं हे जे मंदिर आहे ना, हे पुरातन आहे, सातशे एकोणतीस वर्षाच्या पूर्वीचं मंदिर. आलं का लक्षात? हे मग हे जे आहे ठिकाण, आई मुक्ताई हे आकाशात विलीन झाली, पण नामदेव महाराज लिहितात, तापीच्या तीरी महत ग्राम थोर, त्याचे नामदेव सोमेश्वर, परशुराम रामे मारिला बाण. अशा प्रकार सहा जे प्रमाणात इथे सापडतात. म्हणून हे प्रामुख्याने बंकटस्वामी महाराजांनी हे मान्य केलं आणि इथे मंदिर स्थापन केलं शंभर वर्षापूर्वी मुक्ताईचं. अशा प्रकारे हे मंदिर आहे. तापीचे तीर आहे, सगळे सहा प्रमाण आणि सोमेश्वर पुरातन आहे, सोमेश्वराचं मंदिर आहे.
अच्छा.
अशा प्रकारे म्हणून हे पुरातन असल्यामुळे हेच त्यांनी सिद्ध केलं, नामदेव महाराजाचं प्रमाण आहे, त्यामुळे हे सिद्ध झालं. पण असे चार मंदिर आहे, पण हे प्रामुख्याने सिद्ध केलेले आहे बंकटस्वामी महाराजांनी संस्थेच्या. तुम्हाला काही शंका असली विचारा.
तर इथे जे अ, मी गेल्या माझा एक व्हिडिओ बनवला होता मी <clears throat> Changdev म्हणून तिथे त्यांच्या मंदिरात गेलेलो होतो.
हां, हो,
तर आम्हाला थोडीफार इथे जे हे अ, मित्रांनो ही जी नदी आहे अ, ह्या नदीची आपण माहिती घेणार आहोत आणि अगदी नदीच्या कडेलाच हे मंदिर आहे आणि परिसरसुद्धा तुम्ही बघू शकताय की पूर्ण असा डेव्हलप आहे परिसर, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय.
हां, हो, हो, हो,
मला एक खंत वाटली बाबा, अ, ती खंत अशी की जे आता मुक्ताबाईचं मंदिर पाहिलं, मग ह्या देवीचं जे जेव्हा आपण मंदिर बघतो तेव्हा इथं सगळे डेव्हलपमेंट आहे, मग चांगदेव मंदिरामध्ये असं का नाही आहे?
हो, हां, हो. चांग चांगदेव मंदिर हे ते कोणतं सरकार आहे तिच्यात आहे, कारण ते आपण काही करू शकत नाही. ते पुरातन आहे, जे अजिंठा लेणी आहे त्याच्यामधलं आहे ते, त्यामुळे आपण सुधारणा काही करू शकत नाही, म्हणून तिथे सुधारणा होऊ शकत नाही.
हां,
आणि ते चांगदेव मंदिर तपाचं भूमी आहे ता चांगदेव महाराजांची, कारण चौदा वर्ष त्यांनी चौदाशे वर्ष तप केलेलं आहे.
तप केलेलं आहे.
आलं का लक्षात?
मग तिथे जर असं कोणी सांगून वगैरे त्या जे ज्यांच्याकडे जे अ, ज्यांच्या अंडरमध्ये ते मंदिर येत आहे, ज्या ट्रस्टकडे समजा वन विभागाकडे येत असेल किंवा कोणाकडे येत असेल फॉरेस्टवाल्याकडे, तर हे त्यांना गावकऱ्यांनी सांगून किंवा कुठल्या नेते मंडळांनी सांगून असं ते त्याचं डेव्हलपमेंट किंवा पुनर् अ, विकास त्याचा होऊ शकत नाही का?
हां, बरोबर. हां, काय ते नाही क कल्पना, पण ते एक सरकारी माणूस आहे, त्याला विचारू शकता तुम्ही.
मी तिथले जे पुजारी आहेत ना त्यां
हां हां
हां, कुरो.
हां तर विष्णू गुरावांशी मी स्वतः चर्चा केली होती, त्यांचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे.
हां, विष्णू गुरु. हो.
कारण तिथे परिस्थिती अशी आहे की लेडीज जर दर्शनासाठी जर आल्या तर त्यांना टॉयलेटचीही व्यवस्था नाही आणि आंघोळीसाठी सुद्धा जर कपडे बदलायचे जर झाले नदीच्या कडेला तर तिथे तीसुद्धा व्यवस्था नाही आहे.
हं. हं. हां.
म्हणजे एवढं त्या मंदिराची म्हणजे पडझड झालेली आहे.
गैरसोय. हां, ठीक आहे.
आज हे मंदिराचा परिसर जर पाहिला, हे दर्शनाची रांग घेण्यासाठी हे जे काही डेव्हलपमेंट आहे मंदिराचं, हे हे बघून भारी वाटलं.
हो हो हो.
पण खंत त्या गोष्टीची वाटली की तिथे सुद्धा ती तपोभूमी असल्यामुळे तिथे सुद्धा पुनर्विकास होणं गरजेचं आहे.
हो. हां. हां, तिथं होणं गरजेचं आहे, पण ते सरकार कोणतंही अजिंठा लेणीला जे सरकार आहे तिच्यात ते गेलं आहे, त्यामुळे ते म्हणतात हिच्यात सुविधा होऊ शकत नाही असं म्हणताय.
हं.
तर ते ते काय आहे ते तुम्ही तपास करा.
ठीक.
हां.
तर आता आतमध्ये जे मंदिर आहे थोडं आम्हाला गाभारा दाखवू शकता का तुम्ही?
हो हो, चला. हे मंदिर
तर हे मुख्य गाभारा आहे आणि हे मुख्य मंदिर आहे आणि हे
मुक्ताई
हे संत मुक्ताबाई आहेत. पाठीमागे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि अशा प्रकारे हे मंदिर आहे.
विठ्ठल करा.
बरोबर. हे बघू शकता मित्रांनो, इकडे हे
ते संत तिकडून दाखवतो.
अगदी नदीच्या कडेलाच हे मंदिर आहे.
आणि पुरातन
मी तर म्हणतो दुसरीकडे जर वीकेंडमध्ये जर तुम्ही जात असाल ना तर आपल्या मुलांना अशा ठिकाणी जे इतिहास जो आपला दबत चाललेला जो आहे अशा गोष्टी मुलांना दाखवणं फार गरजेचं आहे. आणि हे दाखवणं का गरजेचं आहे, कारण जे आपण देवांना भगवंतांना जे काही मानतो ना आपण, त्यासाठी हे गरजेचं आहे मित्रांनो.
हे जे पुरातन आहे हे बंकट स्वामी महाराजांनी स्थापन केलं होतं, पण धरण ह्याच्यामुळे हे वरती आलं, दुसरं मंदिर घ्यावं लागलं. इथून सोडून तिथून मूर्ती उचलली आणि तिथे बसवली नंतर असं आहे.
तर ते जे मंदिर दिसतंय तर ते बंकट स्वामी महाराजांनी स्थापन केलं होतं.
हो, पूर्वी ते धरणामुळे व वरती करावं लागलं.
तर हे नदीच्या बाबतीत थोडं काही सांगू शकता का तुम्ही?
आणि हां, नदी तापीचे हे आपले आहे ना, तापीचं हे धरण झालं ना, हातनूर धरण, त्याच्यामुळे पाणी तुंबलं गेलं म्हणून वरती आलं असं.
हां हां हां.
म्हणजे धरण
ही पूर्णा नदी आणि तापी नदीचा संगम आहे म्हणा.
त्या वरती आहे चांगदेव मंदिरावर, इथे फक्त तापी आहे आता.
हां, इथे इथे फक्त तापीच येते का?
हां, तापीच्या तीरी म्हटलेलं आहे ना नामदेव महाराजांनी, म्हणून तापीच्या तीरी महतग्राम थोर तेथे नांदे सोमेश्वर.
हां हां, बरं बरं,
हां, असं सहा प्रमाणे इथे सिद्ध होतात, म्हणून हे मान्य केलं.
अच्छा अच्छा. मग हे बोटीचं काय नेमकं काय कुणीकडे जाण्या येण्यासाठी?
हे सुद्धा काय लोक फिरतात, तिकडने येतात, किंवा कोणी हौशी असला तो ह्या बोटवर बसतो. हे सतीश नावाडी म्हणून तो फिरवतो.
बरं बरं.
हां, असं पैसे घेऊन असं.
तर ह्या ठिकाणी एकदा आवर्जून भेट द्या मित्रांनो, कारण बघण्यासारखं आहे. आणि ज हां, तर ते एक आणखीन एक मंदिर आहे सोमेश्वर महाराजांचं, खूप ते सुद्धा पुरातन मंदिर आहे, ते सुद्धा तुम्हाला त्याचंसुद्धा दर्शन करवणार आहे, त्यामुळे कंटिन्यू बघत राहा.
सोमेश्वराचं मंदिर दाखवून दिलं त्यांनी, पुरातन, ते अतिपुरातन
हे पुरातन मंदिर आहे सोमेश्वर. तर हे सोमेश्वर मंदिरामध्ये आपण आता बघणार आहोत गाभाऱ्यामध्ये जाऊन.
वरती ते पुरातन मध्ये जायचं का?
हे जे शिवलिंगाच्या बाबतीत थोडंफार माहिती द्या ना.
हो, हे सोमेश्वर मंदिर आहे पुरातन. आणि मार्कंडे जे तप केलं ते इथेच केलं. ज्यावेळेला मार्कंडे येऊन होत त्यांना घ्यायला नाही आला, त्यावेळेला याला मिठी मारून त्यांनी आराधना केली शिवभगवंताचं. त्यावेळेस शिवभगवान आले आणि त्यांची सोडवणूक केली मार्कंडे ऋषी.
तर इथे तर इथे इथे घडलेलं म्हणजे हे खूप जुनं मंदिर आहे म्हणजे.
म्हणून मार्कंडे तप केलं इथेच केलं आहे. जुनं मंदिर आहे.
पुरातन मंदिर आहे ते.
हां, तापीच्या तीरी महतग्राम थोर तेथे नांदी सोमेश्वर, परशुरामे मारियला बाण, हे जे प्रमाण आहे. मार्कंडे तप इथेच केलं आहे. मार्कंड्याचं मंदिर आहे पुढे, ते जाता येईल तर जाऊ आपण.
बरं.
आलं का लक्षात? अशी पुरातनची
ज्या वेळेला ते मार्कंडेचा आपण किस्सा ऐकतो ना मित्रांनो, तर हे तेच पवित्र असं शिवलिंग आहे जिथे साक्षात भोलेनाथ सो हां सोमेश्वर म्हणून ते प्रसन्न झाले होते त्यांना आणि त्यांची सुटका इथून झालेली आहे.
शिवलिंग सोमेश्वर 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 हां यम हां यमराजाने सुटका केली.
हे इथे जर आपण टुरिंगसाठी जर आलात कधी देवदर्शनासाठी तर हे अशा प्रकारे गार्डन एरिया आहे आणि जे तुम्ही बघू शकता ते सुद्धा एक दर्शनासाठी आलेले भाविक भक्त आहेत, जे तिथे आपलं घरचं भोजन करतायत. आणि अशा प्रकारे साधारणपणे इथे तुम्ही येऊन मुलांना हा इतिहास नक्की दाखवा, एक तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण हे मंदिर पाहिल्याच्या नंतर तुम्ही आतमध्ये तर गाभारा तर बघितलेला आहे. खूप जुनं असं ते शिवलिंग आहे आणि माझं नशीब आहे की मी त्या शिवलिंगाचं दर्शन मला झालं. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय की ह्या ठिकाणी येण्यासाठी आपल्या परिवाराला घेऊन येण्यासाठी एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.